अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा उद्या 30 एप्रिल 2025 वार बुधवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो, जो उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा आपल्याला अक्षयपटीने फळ प्राप्त करून देणार असतो. बघा उद्या अक्षय तृतीया आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात उद्या सोनं चांदी यांची खरेदी केली जाणार. ज्यांना ते नाही शक्य त्यांना मी दुसऱ्याही वस्तू सांगितलेल्या आहेत, ते लोक ते आणणार. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये काही ना काही सेवा उपासना हे नक्कीच करणार, कारण अक्षय तृतीयेचा दिवस हा शुभ वास्तूंची खरेदी करण्यासाठी, सोनं चांदी खरेदी करण्यासाठी, नवीन वास्तूचा व्यवसायाचा शुभारंभ करण्यासाठी हा दिवस बघा अत्यंत मौल्यवान मानला जातो. या दिवशी केलेला प्रत्येक उपाय <coughs> हा आपल्याला अक्षयपटीने पुण्य प्राप्त करून देणार असतो. त्यामुळे जे लोक एरवी तुम्हाला काही करताना दिसणार नाहीत, कधीच तुम्हाला काही करताना दिसणार नाहीत, ती लोक देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य पूजा करतात, आराधना करतात, काहीतरी आपल्या घरामध्ये शुभ करतात, आपल्या घरामध्ये कळसाची स्थापना करतात. अक्षय तृतीयेचं जे विशेष महत्त्व आहे ते म्हणजे कळस स्थापन करणे. कळस भरला जातो, कळसाची पूजा केली जाते, कारण हा दिवस कळस स्थापन करण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. आता आपल्यापैकी ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये कळसाची स्थापना होणार आहे त्यांच्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप शत्रूंचा त्रास असेल, शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल, तुमच्या कुटुंबाला नजर लावत असेल, घरामध्ये सतत क्लेश होत असतील, कलह होत असेल, घरात आजारपण वाढलं असेल, घरात म्हणजे जे वातावरण आहे ते पूर्ण नकारात्मक झालं असेल, तांत्रिक किंवा जादूटोणा करून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला जात असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींना दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी ही शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी उद्या कळस स्थापन जो करणार आहात, जो आपल्या घरामध्ये कळस भरणार आहात, त्यामध्ये फक्त ही एक वस्तू गुपचूप टाकायची आहे. ही एक वस्तू उद्याच्या दिवशी जर तुम्ही गुपचूप आपल्या अखंड कळसामध्ये स्थापन म्हणजे स्थापन केलेल्या कळसामध्ये जर तुम्ही टाकली तर नेहमीच तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण होईल, संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण होईल. काही बाधा असतील किंवा काही पीडा असतील तर त्यापासून नेहमी तुमचं जे कुटुंब आहे ना ते लांब राहील. अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचा आहे. जे लोक कळस भरत नाहीत, ज्यांना काहीच माहीत नाही, त्यांना व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या काही व्हिडिओमध्ये भरपूर माहिती सांगितलेली आहे, कळस कसा स्थापन करायचा आहे, नक्की काय करायचं आहे याची प्रॉपर माहिती आहे, त्यांनी तिथे जाऊन बघू शकतात आणि त्या पद्धतीने कळस स्थापन करू शकता आणि आवर्जून कळसामध्ये ही जी वस्तू मी तुम्हाला आता सांगणार आहे ती टाकू शकता. काय करायचं आहे, सगळ्यात पहिले सकाळी आपण जेव्हा उठू, उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे आपलं सगळं काही झालं की आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची, एक चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचे. हळदीचं पाणी संपूर्ण घरभर सगळ्यात आधी तुम्हाला शिंपडायचं आहे. घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढायची आहे.
त्यानंतर जेव्हा तुम्ही कळस स्थापन करणार आहात त्या वेळात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला काळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं एक छोटं वस्त्र घ्यायचं, काळं किंवा लाल वस्त्र. त्या वस्त्रामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले ठेवायचं आहे चक्रफूल. बघा, मसाल्याचे जे पदार्थ असतात, दालचिनी, वेलची, तेजपत्ता, जे काही मसाल्याचे पदार्थ असतात त्यापैकीच एक <clears throat> चक्रफूल येतं, ज्याला दगडफूल असेही म्हणतात. गोल राऊंडमध्ये हे चक्रफूल असतं. कुठल्याही दुकानामध्ये तुम्ही गेलात तुम्हाला सहज हे मिळून जाईल. हे एक चक्रफूल तुम्हाला त्या लाल किंवा काळ्या रंगाच्या कापडावरती ठेवायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक चिमूटभर पिवळी मोहरी ठेवायची, पिवळ्या रंगाची एक चिमूटभर मोहरी. त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचे आहेत दोन, मोजून दोन काळे वेलदोडे, ज्याला मसाला वेलदोडे असेही आपण म्हणतो. दोन वेलदोडे ठेवले की त्यानंतर तमालपत्र. बघा, सुरुवातीला चक्रफुलं ठेवायचं, त्याच्यानंतर पिवळी मोहरी सोडायची, त्याच्यानंतर दोन वेलदोडे ठेवायचे आणि त्याच्यानंतर तमालपत्र घ्यायचं. त्या तमालपत्रावरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. आता बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, कधी घरातलाच असतो, कुटुंबातला असतो, नात्यातला असतो, मित्र असतो, रक्ताचा असतो, कलिग असतो, कधी बॉस असतो, कधी आपला पतीच आपला शत्रू असतो, कधी पत्नीच असते, कधी सासू असते, कुणीही असू शकतं. ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिलेला आहे त्या व्यक्तीच्या त्रासातून तुम्हाला मुक्तता हवी आहे, त्या व्यक्तीचं फक्त नाव त्या तमालपत्रावरती पेनाने लिहायचं. कुठल्याही रंगाचा पेन तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला माहिती आहे की माझ्या पाठी शत्रुपीडा आहे, पण त्या शत्रूचं नाव काय आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर फक्त त्या तमालपत्रावरती तुम्ही शत्रू लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे. हे लिहून झाल्यानंतर ते तमालपत्र त्या कापडावर तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. आता जे ते कापड आहे त्याला घट्ट गाठ मारायची, ते आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे. तुम्हाला म्हणायचे, आजपासून माझा शत्रू दूर होत आहे, आजपासून माझा शत्रू नष्ट होत आहे, माझ्या शत्रूच्या जाचातून आजपासून माझी मुक्तता होत आहे. हे संपूर्ण म्हणून झालं की जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित आहे का? मंत्र तुम्हाला 51 वेळा म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. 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 हा मंत्र 51 वेळा म्हटला म्हणजे शत्रूचा मी आजपासून नाश करत आहे, माझ्या आयुष्यातील हा शत्रू संपत आहे, हा या मंत्राचा अर्थ आहे. हा मंत्र 51 वेळा म्हणून झालं हे त्यानंतर ही पोटली काय करायची, तिथून उचलायची आणि जिथे तुम्ही कळस भरलेला आहे, जिथे तुम्ही कळस भरणार आहात त्यामध्ये तुम्हाला गुपचूप ही जी पोटली आहे ही तुम्हाला ठेवायची आहे. कळसाच्या आतमध्ये ही गुपचूप पोटली तुम्हाला ठेवायची आहे. संपूर्ण अक्षय तृतीया संपेपर्यंत, रात्रीपर्यंत ही पोटली जी आहे ती तुम्हाला त्याच्यामध्येच ठेवायची, त्यातून काढायची नाही, हलवायची नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी उठला, दिवाबत्ती तुमचं जे काही असेल नित्यनियमाचं ते सगळं काही तुमचं आटपून झालं की त्याच्यानंतर मात्र ही पोटली त्या भरलेल्या कळसातून काढायची.
ही पोटली दुसऱ्या दिवशी त्या कळसातून काढली की त्यानंतर ती आपल्या जवळ किंवा आपल्यासोबत ठेवायची. तुम्हाला वाटते की माझ्या पतीला खूप जास्त त्रास आहे तर तुम्ही त्यांच्यासोबत ठेवू शकता. तुम्हाला वाटते की माझ्या मुलांना जास्त त्रास आहे, तुम्ही मुलांसोबत ठेवू शकता. तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकता, तिजोरीत ठेवू शकता किंवा तुमच्या घराचा एखादा स्पेसिफिक स्पेस असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ठेवली तरीही चालेल. जिथे तुम्हाला ठेवायचे आहे तिथे ठेवा. बघा, या पोटलीमुळे नेहमीच तुमच्या घराचं संरक्षण होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय केल्याने अक्षयपटीने त्याचं पुण्य प्राप्त होईल, त्याचं फळ मिळत जाईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेला कुठलाच उपाय क्षय जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. ज्यांच्याही आयुष्यामध्ये शत्रूंचा त्रास खूप जास्त आहे त्यांना हा उपाय करायला काहीच हरकत नाहीये. साधा सोपा घरच्या घरीच केला जाणारा हा उपाय आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर कमीत कमी 1 महिना किंवा सव्वा महिना तरी आपल्यासोबत ठेवा. किती? 1 ते सव्वा महिना. या 1 ते सव्वा महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यात असणारी कितीही मोठी शत्रुपीडा असेल ना तर ती दूर होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.